सावधान सावधान सावध सावधान वाचे वदा नारायण. सावध होऊन जा आणि वाचेन नारायणाचं नाव घ्या. सावध सावधान वाचे वदा नारायण. बघा आयुष्य कसं निघत जातं. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य. 10 वर्ष बालपण, 20वं वर्ष तारुण्यात. तारुण्यात काय होतं मग? अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण. सावध सावधान वाचे वदा नारायण. 30 वर्ष पूर्ण होती. 30 वर्ष होता का मग काय होतं? दारा पुत्र माग फिरती. पोरं मागे फिरतस आपला आपला, पप्पा मम्मी. 30 वर्ष पूर्ण होती, दारा पुत्र मागे फिरती. 30 वर्ष पूर्ण होती, दारा पुत्र माग फिरती. प्रपंच लागतो पाठी, मग तो कैसा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 40 वर्षाच्या आधी ज्ञानेश्वरी वाचून घ्या, पुराण वाचून घ्या, भजन करून घ्या. कारण की 40 वर्ष होती, डोळा 40 येती, डोळ्यास भुरळ पडली, न दिसे दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण. मग 50 वर्ष होती, हालती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती, मग त्यासी म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण. तुम्ही म्हणणार 60 वरीसना वैगो का दल्ला वै जासो मग भक्ती करसो. पण की 60 वरीसमा बुद्धी अशी वै जास. साठीची बुद्धी नाती, मग हाता आली काठी, वस वस लागे पाठी, मग त्यासी हसती काराटी. सावध सावधान वाचे वदा नारायण. फक्त कामच नका करू, तीर्थक्षेत्र भगवंताचे धाम पाहून या. कारण की 70ची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला धन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण. मग विचारूच नका. चार वीस मिळून 80, 80 वर्षाची वय. जीव झाला कासावीसी. चार वीस मिळून 80, मग तो झाला अपयशी. पाण्याविन मछली जैसी, जीव झाला कासावीसी. सावध सावधान वाचे वदा नारायण. मग 90 वर्षाचे जर आपण झाले तर काय होतं? मग वर्ष झाले 90, बोलला जाईना एक शब्द. स्त्री आणि पुत्र म्हणतो, उचल रे देव याले. स्त्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण. 100वं वर्ष, एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. अरे अरे, एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण. सावधान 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 सावधान.